काल रात्री पेट्रोलिंग दरम्यान आमच्या प- आळेफाटा पोलीस स्टेशनचे ए पी I Badgujar हे रात्रगस्तीवर असताना खबर मिळाली की अ, बेल्हा येथील एम एच चौदा सी डी पंधरा एकोणसत्तर नंबरची मॅक्स पिकअप गाडी सैदाबी बेपारी यांची चोरीला गेलेली आहे. अ, त्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक संशयास्पदरित्या वेगात पिकअप जाताना दिसली. त्यांनी पाठलाग केला. चोर चालू स्थितीमध्ये गाडीतून उड्या मारून पळून गेलेला आहे, परंतु गाडी जी आहे ती हस्तगत केलेली आहे आणि आज गाडी मालकाला ती हस्तांतरित करण्यात आलेली आहे.
थोड्या दिवसात सर गणेशोत्सव येत आहेत.
जी.
कायदा व सुव्यवस्थेबाबत आपण काय सांगाल सर?
येस. क- गणेश उत्सवाच्या अनुषंगाने आजच आपण मीटिंग घेतली. आपल्या हद्दीतले जेवढे गणेश उत्सव मंडळ आहेत त्या सर्वांचे पदाधिकाऱ्यांची आज मीटिंग घेतली आणि त्यांना कायदेशीररित्या जी आहे कायदा व सुव्यवस्था कशी अबाधित राखून अ, शासकीय नियमाच्या अनुषंगाने उत्सव साजरा करता येईल याबाबत मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. अपेक्षा आहे की सर्व अ, नियमांचं पालन करून शांततेत उत्सव पार पडेल.